ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. काही अशा गोष्टी आहेत की ज्या चुकूनसुद्धा करायच्या नाही आणि शिवाची पूजा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी 2024मध्ये mahashivratri ही 8 मार्च रोजी म्हणजेच शुक्रवारी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकरांची पूजा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ आपल्याला लवकरच मिळते आणि भगवान शिवाची कृपाही कायम राहते. काशीचे ज्योतिषी चक्रपाणी भट्ट यांच्याकडून महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेचे महत्त्व काय आहे आणि ते कसे करायचे हे आपण जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्यांसाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी आपल्याला तामसिक अन्न, मद्यपान किंवा मग धूम्रपान इत्यादींचं सेवन अजिबात करायचं नाही. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे, महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अक्षत, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचं कच्चं दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीची पाने, मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था आपण अगोदरच करून ठेवायची आहे. आणि माता पार्वतीसाठी सौंदर्याची किंवा शृंगाराची ज्या गोष्टी असतात तर त्या आपण अगोदरच जमवून ठेवायच्या आहे. महाशिवरात्रीला भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला नैवेद्य म्हणून दाखवायच्या असतात आणि त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्यांचीसुद्धा व्यवस्था आपल्याला 8 मार्चच्या अगोदरच्या दिवशी करून ठेवायची आहे. mahashivratri व्रताच्या दिवशी आपल्याला अन्न खायचं नाही, तर या दिवशी फलाहार करायचा असतो. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही फक्त फलाहार करू शकता, पण जर शक्य नसेल तर तुम्ही अन्न खाऊ शकता. पण ज्यांना डॉक्टरच्यानुसार काही ट्रीटमेंट चालू असतील आणि त्यांना जर शक्य नसेल उपवास करणं, उपवास केला नाही तरी चालेल, पण आपल्याला तामसिक भोजन या कालावधीमध्ये घ्यायचे नाही. आणि त्याचबरोबर या दिवशी सूर्योदयापासून आपल्याला शिवाची पूजा करायची आहे.
mahashivratri व्रताच्या संपूर्ण दिवसात आपल्याला एक महत्त्वाचा नियम पाळायचा आहे, तो म्हणजे झोपणं टाळायचं आहे. उपवासात झोपण्यास मनाई आहे. जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला सेवा करता येईल किंवा मग भगवान शिवशंकरांचं स्मरण करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा, परंतु दिवसभरात आपल्याकडून झोपलं जाणार नाही किंवा आपण झोपणार नाही याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. घरातील लहान मुलं असतील किंवा मग आपली मुलं असतील तर ते झोपले तर चालेल, कारण काही काही अशा व्यक्ती असतात की ज्यांना ते शक्यच नाही. आता आपल्यासारखे सुदृढ जे लोकं असतात त्यांना ते शक्य असतं. लहान मुलांना झोप गरजेची असते, त्याच्यामुळे त्यांनी झोपायला हवं. हे नियम लहान मुलांना लागू पडत नाही किंवा अगदीच प्रौढ व्यक्ती असतील की ज्यांना झोपल्याशिवाय होऊ शकत नाही तर त्यांनीसुद्धा हे नियम पाळले नाही तरी चालेल, परंतु जे सुदृढ व्यक्ती आहेत त्यांनी हे नियम पाळायचे आहेत. जेव्हा आपण शिवलिंगाची प्रदक्षिणा करतो तेव्हा आपल्याला हा नियम माहीत असायला हवा की अर्धी प्रदक्षिणा करून परत यायचं आहे. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध मानली जाते. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस असेल, हळद असेल, शंख, नारळ, केवड्याचं फूल आणि कुंकू यांचा वापर आपल्याला करायचा नसतो. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या शिवपूजेमध्ये निषिद्ध मानल्या जातात. चुकूनही या गोष्टी आपण अर्पण करायच्या नाही. mahashivratri व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री आपण जागरण करावं, याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळते. शिवपुराणामध्ये महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे. mahashivratri व्रताचे पारण निशिता कालच्या शुभ मुहूर्तावर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारण करण्याचा नियम आहे. सोमवारी उपवास करणाऱ्यांनी या चुका आपल्याला टाळायच्या आहे. महादेवाची कृपा नव्हे तर अवकृपा होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान शिवाचे असंख्य भक्त आहेत जे सोमवारी उपवास करतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा सोमवारी करण्याची प्रथा आहे. सोमवार हा दिवस भगवान शिवालाच समर्पित आहे. तसं बघायला गेलं तर एक कलश पाणी अर्पण करूनही भगवान शिव हे प्रसन्न होतात. सोमवारी महादेवाच्या पूजेदरम्यान भगवान शंकराला अनेक वस्तू अर्पण केल्या जातात, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चुकूनही सोमवारच्या उपवासात करू नये. यामुळे भोलेनाथ आपल्यावरती क्रोधित होऊ शकतात. सोमवारी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, तर सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा जवळच्या शिवमंदिरामध्ये करावा. या दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीची मंत्रोच्चार करून यथायोग्य पूजा करायची आहे आणि व्रतकथा ऐकायची आहे. सोमवारच्या उपवासात एकाच वेळी अन्न घेणे योग्य मानले जाते, पण काही वेळा तुम्ही फळेसुद्धा खाऊ शकता. भोलेनाथाच्या पूजेत या चुका चुकूनही आपल्याला करायच्या नसतात. सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचं भांडं कधीही वापरू नका.
तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध हे बाधित होतं, ज्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. भगवान शंकरांची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जातो. भगवान शंकराची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा मग कुंकवाचा टिळा लावू नका. भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी फक्त चंदनाचा वापर करणे उत्तम मानले जाते. पूजेनंतर कधीही शिवलिंगाची प्रदक्षिणा करू नये. जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि परत या. ज्या लोकांनी भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी काही गोष्टी आहेत की ज्या लक्षात ठेवायच्या आहेत, त्या अशा पद्धतीने आपण लक्षात ठेवल्या पाहिजे आणि त्या नियमांचं आपण पालन केलं पाहिजे, तरच भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतात. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.